मला वाटतं महाविकास आघाडीमध्ये हे स्पष्ट आहे की कुठेही लढाई एकमेकांसाठी नाही आहे ना आमच्या कोणासाठी आहे ही लढाई महाराष्ट्राच्या हितासाठी महाराष्ट्राच्या स्वाभिमानासाठी आमचं हेच ध्येय आहे की या महाराष्ट्रातून जे महाराष्ट्र द्वेष्टे आहेत ह्यांना पळवण्याचं आहे आज देखील आपण पाहिलं असेल साधारणपणे दोनशे छप्पन्न एकर एवढे सॉल्ट पॅन लँड मिठागराची जागा हे भूखंड सगळे देत आहेत अदानीनं मुंबई विकायला निघालेल्या आहेत महाराष्ट्रात आपण पाहतोय सगळ्यांचे हाल कसे झालेले आहेत आणि म्हणून आमचा पहिला जो पहिलं हे ध्येय आहे ते हेच आहे की भाजपला पळवा चर्चा बघा तुम्हाला अजून एक सांगतो सीट शेअरिंगच्या वेळी खेचत आणि होणार त्याच्यात असं कोणीही वाटून घेऊ नका की काहीतरी तुटतंय कारण खेचत आणि ही झालीच जा पाहिजे नाही झाली तर ता कोणाची ताकद नाही प्रत्येक सीट ही प्रत्येकाने मागितलीच पाहिजे मगच आम्ही दोनशे अठ्ठ्याऐंशी सीटवर सगळ्यांना मदत करू अजित पवारांनी एक ट्विट केलं आहे आणि त्यामध्ये त्यांनी लाडकी बहीण योजनाचं संपूर्ण क्रेडिट हे राष्ट्रवादीला दिलंय आणि त्यांच्या मध्ये फक्त अजित पवारांची लाडकी बहिण असा उल्लेख आहे ना मुख्यमंत्री ना उपमुख्यमंत्री आता दुसरे हाफ डीसीएम आणि जे घटनाबाळ मुख्यमंत्री त्यांच्या ट्विटची वाट पाहूया किंवा कॅबिनेट मधून आपल्याला ऐकायला येतच काय काय होतं तिथे रावसाहेब दानवेनी काल असं वक्तव्य केलं की उद्धव ठाकरे आम्हाला सोडून गेल्यामुळे लोकसभेला मला फटका बसला भाजप पहिल्यांदा खरं बनली अतिवृष्टी झालेली आहे वादळी पाऊस होता नुकसान खूप झालेलं आहे त्या नुकसानीची पाणी करायला चाललेलं आहे माझ्यासोबत संजय राऊत साहेब आहेत अंबादासनवीजी आहेत खैरे साहेब आहेत आणि महत्वाची गोष्ट म्हणजे हीच आहे की सणावारी आता या राजवटीने मदत करणं आणि चांगली भरीव मदत करणं गरजेची आहे पहिल्यांदा आपल्याला थोडं वाटत होतं मागच्या आठवड्यातच माझा मराठवाडा दौरा होता, होता। तेव्हा आपल्याला वाटत होतं चांगला पाऊस झालेला आहे पण आता जी अतिवृष्टी झाली आणि नुकसान झालं त्याला नुकसान भरपाई देणं गरजेचं आहे आता मागणी म्हणजे पहिलं आम्ही पाहणी करू मगच त्याच्यावर मागणी करू उगाच काहीतरी आम्हाला मागणी करायची म्हणून नाही राजकीय मागणी म्हणून नाही पण निश्चित एक गोष्ट नक्की आहे की आपल्याला माहिती आहे सण येत आहेत गणपती बाप्पाचा सण आहे त्याच्यानंतर नवरात्र आहे शेतकऱ्यांना आपल्याला मदत देणं गरजेचं आहे खांद्याला खांद्याला उभं राहणं गरजेचं आहे धीर देणं गरजेचं आहे ही सगळी जी आता पंचनामे वगैरे जी नियोजन असतं ते पंचनामे होत राहतात प्रशासन आपलं काम करतं मागच्याही दोन वर्षी आपण पाहिलं असेल जिथे गारपीट झाली कुठे अवकाळी पाऊस झाला दुष्काळाची परिस्थिती या सगळ्या परिस्थितीमध्ये प्रशासन आपलं काम करत होतं त्यांनी पंचनामे केले होते पण कुठे पाच रुपयाचं चेक कुठे पन्नास रुपयाचं चेक असं होऊ नये आमची आग्रहाची मागणी सांगलीमध्ये दे उद्या राहुल गांधी येत आहेत आणि महाविकास आघाडीच्या प्रचाराचा नारळ तिथं वाढवला जाईल असं बोललं जात आहे नारळ अधिकृत रिते महाविकास आघाडी जेव्हा वाढवलं जाईल तेव्हा आपल्याला कळवण्यात येईल कारण मागच्या आठवड्यात देखील महाविकास आघाडीची जी सभा होती तेव्हा पण सांगितलं होतं की आता नारळ फोडणार आता हे होणार असं नाहीये जेव्हा अधिकृत सभा असतील महाविकास आघाडीच्या त्याच्यासाठी आम्ही सगळे येऊ त्याचा वैयक्तिक कार्य मला वाटतं कुठे ना कुठेतरी जे बाहेर मुख्यमंत्री त्यांनी बसून तोडगा करावा कारण लोकांना त्रास होऊ नये ही प्रमुख भूमिका देखील दुसऱ्या बाजूला एस सी जी संप आहे त्या ज्या मागण्या आहेत त्या देखील मला वाटतं काही वर्षांपूर्वीच्या आहेत त्याच्यात कुठेतरी मध्यमार्ग काढावा आणि त्यावेळी जे यांच्यासाठी रस्त्यावर आले होते भाजपचे काही नेते ते आज कुठे आहेत त्यांच्या वतीने बोलत आहेत का एक्झॅक्टली पण त्यावेळी जे आंदोलन करण्यासाठी भाजपवाले पुढे आगा लावत होते चावे मारत होते ते आज कुठे आहेत तुम्ही पाहत आहात विस्टा न्यूज मराठी